नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शुक्रवार दिनांक बावीस मार्च दोन हजार चोवीस साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत, तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे, आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज गुरुवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या शुक्रवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण बघू शकतो की आज आपल्याला गॅप अप ओपनिंग बघायला मिळालं. प्री मार्केट जेव्हा सेटल होत होतं त्याच वेळेला मी सांगितलेलं होतं प्रीमियम ग्रुपवर की आज मार्केटमध्ये आपल्याला सकाळच्या सत्रामध्ये तेजी बघायला मिळू शकते आणि त्यानंतर मग आपल्याला प्राइस ॲक्शन बघून निर्णय घ्यावा लागणार आहे. याचं कारण असं होतं की काल रात्री अमेरिकेच्या जी रिझर्व्ह बँक आहे, ज्याला फेड म्हणतात, त्याच्या एफ ओ एम सी म्हणून जी स-, हे आहे त्यांची, त्याची मीटिंग झाली आणि त्यांनी पॉलिसी डिक्लेअर केली, ज्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलं की त्यांनी जे डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये सांगितलं होतं की दोन हजार चोवीस मध्ये वर्षात दोन हजार चोवीस या वर्षामध्ये एकूण तीन वेळा ते इंटरेस्ट रेट कट करणार आहेत. आता ज्या ज्या वेळेला इंटरेस्ट रेट कट होणार असं एखाद्या देशाची रिझर्व्ह बँक सांगते, त्यानंतर शेअर मार्केटमध्ये आपल्याला तेजी बघायला मिळते. मग आता हे तर अमेरिकेच्या सरकारनं किंवा अमेरिकेच्या रिझर्व्ह बँकेनं किंवा ज्याला फेड म्हणतात त्यांनी सांगितलं होतं. मग आपल्याकडे का असं झालं? तर जनरली असं होतं की अमेरिका अमेरिकेमध्ये ज्या गोष्टी होतात त्याच त्याचं जे आपल्याकडे, अ, आपण रिफ्लेक्शन म्हणू शकतो किंवा त्याचे जे पडसाद असतात ते आपल्याकडे उमटत असतात आणि आपली रिझर्व्ह बँक पण मग त्याच लाईनवर शक्यतो चालण्याचा प्रयत्न करते. तर त्याच्यामुळे त्याच्यानंतर आपल्याकडे पण ती गोष्ट होऊ शकते. तर त्याच्यामुळे आपल्याला आज गॅप अप ओपनिंग बघायला मिळालं आणि गॅप अप ओपनिंग नंतर तुम्ही बघू शकता आपलं जे पहिली लेवल होती तिथे ओपन झालं. आणि आज न्यूज बेस असल्यामुळे जनरली काय होतं आपल्याला माहिती आहे, गॅप अप ओपन झालं की ओपनिंग नंतर एकदा सेलिंग येतं आणि आदल्या दिवशीचं जिथे क्लोजिंग असतं तिथे सपोर्ट घेऊन मग आपल्याला एक बाउन्स किंवा मग जे काय असेल ते पुढे बघायला मिळतं. मात्र आज तसं झालं नाही. ह्याचा अपवाद लक्षात ठेवा की जेव्हा न्यूज बेस मार्केटमध्ये मुवमेंट असते त्यावेळेला आपले जे नॉर्मल नियम असतात ते मार्केटमध्ये चालत नाहीत. त्यानंतर सुद्धा तुम्ही बघू शकता की आपलं जे दुसरं टार्गेट होतं याचा रेझिस्टन्स घेतला गेला. आता हे असं का झालं, याचं कारण असं असतं की मार्केट सध्या डाऊन ट्रेंडमध्ये होतं. ओके, थोडीशी रिकव्हरी आपल्याला रोज होत होती, पुन्हा सेलिंग होत होतं, पण मार्केट ओव्हरऑल डाऊन ट्रेंडमध्ये होतं. त्यामुळे आज गॅपअप ओपन झाल्यानंतर ज्यांनी ज्यांनी शॉर्ट पोझिशन केलेल्या होत्या त्यांनी बराच वेळ वाट बघितली. बायरला सुद्धा काय होतं की डाऊन मुवमेंट असल्यामुळे बायर सुद्धा लगेच त्याच्यामध्ये एंट्री घ्यायला तयार नव्हता आणि म्हणून आपल्याला इथे काय दिसलं, पहिली जवळजवळ पाऊण तास आपल्याला मार्केटमध्ये साईडवेज मुवमेंट बघायला मिळाली. आणि त्यानंतर जेव्हा मार्केटमध्ये सेलिंग येत नाही असं कळलं त्यानंतर मग जे जे ज्यांनी ज्यांनी शॉर्ट केलं होतं त्यांनी इथे शॉर्ट कव्हरिंग केलं. तर आणि त्यानंतर आपण बघू शकतो आपण जे तिसरं टार्गेट दिलेलं होतं बरोबर त्या टार्गेटला टच केल्यानंतर, म्हणजे मला हा चार्ट मुद्दाम आज इथे दाखवायचा होता, याचं कारण आपण बघू शकतो की आता जवळजवळ आपले पाचशे भाग पूर्ण होत आलेले आहेत आणि लवकरच मी त्या संदर्भात एक घोषणा सुद्धा करणार आहे. तर आपण आता चारशे पंच्याऐंशी भाग झालेले आहेत, अजून पंधरा भाग झाले की आपण हे दैनंदिन विश्लेषण चालू करून पाचशे भाग पूर्ण होतील. तर ह्यामध्ये आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची की तुमच्या कायम लक्षात आलं असेल की आपल्या ह्या ज्या लेवल्स असतात ह्या लेवलला मार्केटमध्ये अतिशय चांगला रिस्पेक्ट मिळतो आणि ह्याचं कारण त्या मी सांगितलेल्या लेवल असतात म्हणून रिस्पेक्ट मिळत नाही, तर मार्केट जे चालतं त्याच्या मागे एक गणित असतं आणि ते गणित मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने इथे दाखवत असतो. त्यामुळे तुम्ही बघू शकता बावीस हजार पंच्याहत्तर ही जी लेवल आहे आणि मी इथे ह्या वेळेला पुन्हा एकदा सांगतो की बावीस हजार पंच्याहत्तर ही काही आपल्याला राऊंड फिगर नाही किंवा ऑप्शनची स्ट्राईक प्राइस नाही. बावीस हजार पन्नास दिलं असतं तर ऑप्शनची स्ट्राईक प्राइस होती, बावीस हजार शंभर दिलं असतं तर ती ऑप्शनची स्ट्राईक प्राइस होती जिथे आपल्याला सपोर्ट रेझिस्टन्स घेतला जाऊ शकतो. पण इथे आपण असं, अ, म्हणजे आपण असं म्हणू शकतो की मधलीच लेवल दिली तरी सुद्धा त्या लेवलला रिस्पेक्ट होऊन आपल्याला मार्केटमध्ये मुवमेंट बघायला मिळाली. तर हे आपल्याला वारंवार अनुभवायला मिळत असतं. तर इथे काय झालं, इथे तुमच्या लक्षात आलंच असेल की एकदा आपल्याला शॉर्ट कव्हरिंगमुळे तेजी झाली, ह्या लेवलच्या आसपास आल्यानंतर मार्केटमध्ये काय झालं, थोडा वेळ पुन्हा खाली आलं, पुन्हा एकदा वर जायचा प्रयत्न झाला, मात्र तो फेल झाला. साधारण इथे एम पॅटर्न बनलेला तुमच्या लक्षात आला असेल आणि ह्या एम पॅटर्न नंतर एक आपल्याला सेलिंग बघायला मिळालं. आणि हेच मी सांगितलेलं होतं की सुरुवातीला एक तेजी होईल, त्यानंतर प्राइस ऍक्शन बघावी लागेल आणि प्राइस ऍक्शन नुसार निर्णय घ्यावा लागेल. तर ह्या गोष्टीचा अर्थ जे प्रीमियम ग्रुपवर सदस्य आहेत त्यांनी लक्षात घेतला पाहिजे की सुरुवातीला का तेजी होणार होती, तर शॉर्ट कव्हरिंगमुळे होणार होती. आणि एकदा शॉर्ट कव्हरिंग संपलं की मार्केट तर डाऊन ट्रेंडमध्ये आहे, म्हणजे लगेच काही त्याला फॉलोअप मिळणार नाही, लगेच तेजी व्हायला इतकी मोठी न्यूज नाहीये, कारण भारताच्या रिझर्व्ह बँकेनं काही रेट कट केलेले नाही आहेत. तर त्याच्यामुळे काय झालं, त्याच्यानंतर जी प्राइस ऍक्शन झाली त्यानुसार मार्केट खाली पण आलं. पण आता ह्याच्यापर्यंत काय झालं होतं, ह्याच्यापर्यंत ज्या ज्या लोकांना वाटलं अरे ही चांगली तेजी झाली आहे आणि आपली ट्रेन चुकली आहे, खाली आल्यानंतर म्हणजे जी गोष्ट आपल्याला इथे बावीस हजारच्या वर मिळत होती ती जेव्हा बावीस हजारच्या खाली मिळायला लागली तेव्हा अनेक लोकांनी तिथे काय केलं, पुन्हा एकदा आपल्याला शॉर्ट कव्हरिंग केलं किंवा नवीन बाईंग इथे आपल्याला बघायला मिळालं. तर त्याच्यामुळे आपल्याला इथून खाली आल्यानंतर ह्या लेवलच्या थोडंसं वर आपल्याला सपोर्ट घेतलेला दिसतोय निफ्टीमध्ये आणि त्यानंतर एक तेजी झाली. परत इथे बघा आपली जी दुसरं टार्गेट लेवल होती ह्या लेवलला टच करून जे आपण सुरुवातीच्या काळात बघितलं तेच मग नंतरच्या काळात आपल्याला बघायला मिळालं. आणि या पद्धतीनं आज आपल्याला दोन्ही बाजूला मुवमेंट होत आणि ते तीन वेळा मुवमेंट होत, एकदा तेजी झाली, मंदी झाली, परत तेजी झाली. एक्सपायरीच्या दिवशी अशाच प्रकारची मुवमेंट आपल्याला अपेक्षित असते. हे झालं आपल्याला निफ्टीमध्ये आज कशा पद्धतीनं मुवमेंट बघायला मिळाली. आता आपण बघणार आहोत की उद्या कशा प्रकारे आपल्याला मुवमेंट बघायला मिळू शकते. तर त्याच्या आधी आपण काय करूया, थोडंसं ह्या लेवल काढून टाकूया आणि मी तुम्हाला हा चार्ट जो आहे हा डेली टाइम फ्रेममध्ये घेऊन जातोय. डेली टाइम फ्रेममध्ये आपल्याला आल्यानंतर इथे लक्षात येईल की मागचे अनेक दिवस आपल्याला मार्केटमध्ये खालच्या दिशेनं मुवमेंट बघायला मिळत होती. थोडंसं तेजी जरी झाली तरी सुद्धा आपल्याला हाय, आदला हाय म्हणजे आधीच्या दिवशीचा हाय ब्रेक होत नव्हता. आपल्याला इथे लक्षात येईल जवळजवळ सारखंच झालं, इथे खाली आलं, इथे खाली आलं. आज पहिल्यांदाच आपण असं म्हणू शकतो की हाय तर ब्रेक झालाच आणि हायच्या वर आपण इथे क्लोजिंग दिलंय. आता ह्याचा अर्थ काय आहे की ह्याचा अर्थ लगेच तेजी होईल असं आहे का, तर त्याच्यासाठी आपल्याला प्राइस ऍक्शनची वाट बघावी लागणार. कारण कायम लक्षात ठेवा की जेव्हा मंदी होते आणि त्यानंतर पहिला बाउन्स येतो, या पहिल्या बाउन्सचा अर्थ असा नसतो की लगेच रिव्हर्सल होईल. आता इथे एक प्राइस ऍक्शन व्हायला लागेल. काय व्हायला लागेल, इथे आपल्याला एक हाय बनवावा लागेल, त्यानंतर थोडंसं खाली यावं लागेल आणि मग पुन्हा असा डब्ल्यू पॅटर्न किंवा अशी काहीतरी प्राइस ऍक्शन बनवून मग जर तेजी होणार असेल तर मग आपल्याला या ठिकाणी कन्फर्म होऊ शकतं की आता काय होतंय मार्केटमध्ये, हा जो रिव्हर्स म्हणजे डाऊन ट्रेंड होता तो आता रिव्हर्स झालाय आणि आता अप ट्रेंडमध्ये रूपांतर झालंय. तर त्याच्यासाठी अशी काहीतरी प्राइस ऍक्शन घडणं आवश्यक आहे. अन्यथा आपल्याला बऱ्याच वेळेला असं लक्षात येतं की सेलिंग होत असतं, एखादी न्यूज येते किंवा काही गोष्टींमुळे आपल्याकडे बाउन्स बघायला मिळतो आणि त्यानंतर त्याचं हे संपलं की मग आपल्याला पुन्हा सेलिंग कंटिन्यू होताना बघायला मिळतं. आता आपल्याकडे काय झालंय, जोपर्यंत हा लो तुटत नाही तोपर्यंत आता फ्रेश नव्यानं मोठं सेलिंग होणार नाहीये, ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. आणि वर जात असताना आपल्याला इथे काय करायचंय, आपण इथे फिफ्टी पर्सेंटची लेवल सुद्धा फिब रिट्रेसमेंट लेवल लावून चेक करू शकतो. तर इथे फिफ्टी पर्सेंटची लेवल आपल्याला लक्षात घ्यायची आहे. फिफ्टी पर्सेंटची लेवल थोडीशी अजून वर आहे, ह्याच्या वर म्हणजे ही जी फिफ्टी पर्सेंटची लेवल आहे ह्या लेवलच्या वर जोपर्यंत म्हणजे बावीस हजार एकशे वीसच्या वर जोपर्यंत क्लोजिंग येत नाही आणि आपल्याला ब्रेकआउट येत नाही तोपर्यंत आपल्यासाठी काय असणार आहे, हा एक बाउन्स असणार आहे, हे रिव्हर्सल असणार नाही. ह्याच्या वर गेलं, टिकलं, थोडंसं सपोर्ट पुन्हा घ्यायला खाली आलं, लेवल टेस्ट घ्यायला खाली आलं आणि पुन्हा वर जात असेल तरी सुद्धा आपण म्हणू शकतो की मग तेजी होऊ शकते. तर फिफ्टी पर्सेंटच्या वर जोपर्यंत आपल्याला चांगली प्राइस ऍक्शन दिसत नाही तोपर्यंत आपण मार्केटमध्ये आता रिव्हर्सल आलंय आणि इथून पुढे तेजी व्हायला लागेल असं आपल्याला म्हणता येणार नाही. तर हे झालं आपल्याला निफ्टीचं डेली टाइम फ्रेम मधलं विश्लेषण. उद्या काय होऊ शकतं, येणाऱ्या काय काळात काय होऊ शकतं हे आपण थोडक्यात समजून घेतलं. आता उद्यासाठी आपल्याला काय करायचे आहेत, इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल मी इथे काढलेले आहेत. तर त्याच्यामध्ये आपल्याला वरच्या बाजूला ही लेवल इम्पॉर्टंट लेवल आहे. ही लेवल कोणती आहे तर बावीस हजार अडतीसची आहे. आपण बावीस हजार पंचवीसची असं समजणार आहे आणि त्याच्यानुसार सर्व लेवल आपण काढलेले आहेत. खालच्या बाजूची लेवल कोणती आहे तर हा जो आपल्याला स्विंग लो बनला होता आणि त्यानंतर बाउन्स आला तो स्विंग लोच आपण काय केलाय, खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल म्हणून घेतलेलं आहे. ती लेवल कोणती आहे, एकवीस हजार नऊशे एक्केचाळीसची लेवल आहे. ही लेवल एकवीस हजार नऊशे पन्नासची असं समजणार आहे. ही लेवल बावीस हजार पंचवीसची असं समजणार आहे. आणि आता तुमच्या लक्षात येईल की ह्या दोन लेवलमध्ये आपल्याला शंभर पेक्षा कमीचा डिफरन्स आहे, त्यामुळे इथे काही सेंट्रल लाईन काढलेली नाही. उद्या काय होऊ शकतं, उद्या आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, जर समजा इथे फ्लॅट ओपनिंग झालं आणि फ्लॅट ओपनिंग होऊन जर वर जात असेल आणि बावीस हजार पंचवीसच्या वर आपण टिकत असू तर मग येणाऱ्या काळामध्ये आपल्याला बावीस हजार पंच्याहत्तर त्या आसपास आज आपल्याला हाय बनलेला आहे, तर त्यामुळे बावीस हजार पंच्याहत्तरच्या आसपास आपल्याला वाट बघावी लागेल. आणि हे सुद्धा ब्रेक होत असेल तर मग काय होऊ शकतं, आपण वर जात असताना बावीस हजार एकशे पंचवीस पर्यंत जाऊ शकतो. पूर्वी चेक करू शकता बावीस हजार एकशे पंचवीसच्या आसपासच आपण हाय बनवून सेलिंग आलं होतं, त्यामुळे वर जात असताना ह्या सर्व लेवल आपल्याला रेझिस्टन्स म्हणून काम करणार आहेत. हळूहळू मार्केट वर जाईल आणि हे आपल्याला बघायला मिळू शकतं. आणि जर तेजी कंटिन्यूअस झाली तर मग आपण म्हणू शकतो की जास्तीत जास्त बावीस हजार एकशे पंच्याहत्तर पर्यंत आपल्याला निफ्टीमध्ये तेजी होताना बघायला मिळेल. आता ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे की इथे ओपन झालं आणि खाली येत असेल तर ही लेवल आता सपोर्ट म्हणून काम करणार आहे, कारण इथनं स्विंग लो बनवून आपण वर गेलोय. त्याचसोबत इथून जर खाली यायला लागलं तर आपल्याला ही लेवल सुद्धा म्हणजे जी गॅप तयार झालेली आहे इथे जर तुम्ही बघितलं तर ही गॅप तयार झाली आहे. गॅप अप ओपन झाल्यामुळे आपल्याला काय झालं ह्या आसपास, आणि आता आपण हा लो बनल्यामुळे ही एवढा भाग जो आहे ना हा आपल्यासाठी आता गॅप आहे आणि किंमत जेव्हा गॅपच्या वर असते त्यावेळेला ही जी गॅप आहे ही आपल्याला सपोर्ट म्हणून काम करत असते. जर समजा किंमत खाली असती तर मग ही जी गॅप बनली आहे, आता समजा ही आपल्याला गॅप आहे याच्या खाली किंमत असती तर मग ही वरची जी गॅप आहे ही आपल्याला रेझिस्टन्स म्हणून काम केलं असतं. पण आपल्याला सध्या किंमत वर असल्यामुळे ही गॅप आपल्याला सपोर्ट म्हणून काम करणार आहे. तर त्याच्यामुळे इथून जरी खाली आलं तरी आपल्याला खाली सपोर्टमध्ये येऊ शकतं आणि आपल्याला मग काय होऊ शकतं, थोडं सावध राहायला लागेल. लगेच आता आपल्याला सेलिंग करता येणार नाही, ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. तरी सुद्धा इथून खाली जात असेल तर आपल्याला एक एक टार्गेट आपल्याला मिळू शकतं. जर एकवीस हजार नऊशे पन्नासच्या खाली जात असेल किंवा एकवीस हजार नऊशे पंचवीसच्या खाली जात असेल तर मग आपल्याला काय होऊ शकतं, एकवीस हजार आठशे पंच्याहत्तर हे आपल्याला पहिलं टार्गेट मिळू शकतं. त्यानंतर त्याच्या खाली आपण गेलो तर एकवीस हजार आठशे पंचवीस हे दुसरं टार्गेट मिळू शकतं. तर एवढं टार्गेट आपण ठेवू शकतो खाली येताना. आणि मग इथे थोडंसं आपल्याला बाउन्स येऊन मग जर खाली जात असेल तर मग एकवीस हजार सातशे पंच्याहत्तर हे आपल्यासाठी निफ्टीमधलं तिसरं टार्गेट असेल. हे झालं निफ्टीचं अतिशय विस्तृत असं अनालिसिस. आता आपण थोडंसं पुढे जाणार आहोत आणि बँक निफ्टीचं अनालिसिस करणार आहोत. तर बँक निफ्टीचं अनालिसिस करण्यासाठी प्रत्यक्षात आपण चेक करूया की आज बँक निफ्टीमध्ये काय काय झालं. तर आज इथे सुद्धा तुम्ही बघू शकता, मुद्दाम हा चार्ट सुद्धा मी आजचा तशाच तसा ठेवलेला आहे. काल आपण जे काही विश्लेषण केलं होतं त्यानंतर तुम्ही बघितलं तर इथे सुद्धा म्हणजे निफ्टीच नाही तर बँक निफ्टीनं सुद्धा आपल्या लेवलला अगदी परफेक्ट रिस्पेक्ट केलेला आहे. तुम्ही कालचा चार्ट काढून बघू शकता, मी त्या लेवलमध्ये कुठेही बदल केलेला नाही. तुम्ही शेहेचाळीस हजार नऊशे पन्नासला बरोबर इथे रेझिस्टन्स घेतला गेला, तिथपर्यंत तेजी झाली. त्यानंतर तुमच्या लक्षात येईल की इथे अगदी क्लिअर कट दिसणारा एम पॅटर्न बनला आणि आपल्याला one is to one target इथे बघायला मिळालं. त्यानंतर ह्या लेवलचा सपोर्ट घेतला गेला आणि एक बाउन्स आला. मग ह्या पहिल्या लेवलचा रेझिस्टन्स आणि आपल्या खालच्या वरच्या इम्पॉर्टंट लेवलचा सपोर्ट, असं ह्या दोन लेवलमध्ये मग बँक निफ्टी अडकून पडलेली आपल्याला बघायला मिळाली. तर हे झालं बँक निफ्टीमध्ये आज कशा पद्धतीनं मुवमेंट झाली. आता उद्या कशा पद्धतीनं होऊ शकते हे समजून घेण्यासाठी आपण काय करूया, थोडंसं मी बँक निफ्टीचा चार्ट जो आहे हे सर्व लेवल्स इथल्या काढून टाकतोय आणि तुम्हाला डेली टाइम फ्रेममध्ये काही गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करतोय. तर त्यासाठी आपण डेली टाइम फ्रेममध्ये जाऊया. बँक निफ्टीचा चार्ट जर तुम्ही मागचे काही दिवस बघत असाल तर तुमच्या लक्षात आलं असेल की काहीच घडत नाहीये, म्हणजे Intraday मध्ये मोठी मुवमेंट होतीये पण आपल्याला डोजी कॅन्डल बनतायत. म्हणजे ही डोजी बनली, ही डोजी बनली, इथे डोजी बनली, ही थोडीशी मोठी बनली पण ह्याला डोजीच म्हणता येईल. ही डोजी बनली, ही डोजी, म्हणजे जिथे ओपन होते तिथेच क्लोज होतंय, मार्केटमध्ये मुवमेंटच दिसत नाही. आणि मी जेव्हापासून बँक निफ्टीमध्ये Trading चालू केलं इतक्या कंटिन्युअस पाच सहा दिवस डोजी कॅन्डल मला तरी बँक निफ्टीमध्ये बनलेले आठवत नाहीत. तर त्याच्यामुळे हे आपल्याला खूपच वेगळं चित्र आहे की असं चित्र आपल्याला बघायला मिळत नाही. आणि आता त्यात काय झालंय, त्यात एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की उद्याचा दिवस Trading झाल्यानंतर शनिवार रविवारी तर आपल्याला सुट्टी असतेच, सोमवारी सुद्धा सुट्टी आहे. तर त्याच्यामुळे उद्या सुद्धा जर आपल्याला मुवमेंट झाली नाही, आता मुवमेंट कशी होऊ शकते तर आपल्याला आता दिसतंय की ह्या वेळेला पहिल्यांदाच असं झालं की लो, अ, जे हाय होते ते आपल्याला ब्रेक करून आपण वर चाललोय, बरोबर. तर आता जर हा हाय ब्रेक करून वर क्लोजिंग नाही आलं किंवा आपल्याला हा लो ब्रेक करून खाली क्लोजिंग नाही आलं तर मग आपल्याला थोडंसं पोझिशन होल्ड करून जायचं नाही. निदान ऑप्शनच्या पोझिशन जरी असतील तर आपल्याला मंगळवारसाठी थांबायचं नाहीये. कारण का, जर असंच चालू राहिलं तर मग आता आपल्याला आणखीन फार मोठी मुवमेंट होण्याची शक्यता राहणार नाही आणि त्यात तीन दिवस सुट्टी असल्यामुळे ऑप्शनमध्ये टाइम व्हॅल्यू डिके होणार आणि आपल्याला लॉसेस होऊ शकतात. तर ही गोष्ट कायम लक्षात ठेवा. उद्याच्या दिवसात आपल्याला जर काही मोठी मुवमेंट झाली नाही आणि अशाच प्रकारची कॅन्डल बनते असं वाटलं तर आपल्याला पोझिशन स्क्वेअर ऑफ कराव्या लागतील. म्हणजे मी तरी स्वतः, अ, अशा पद्धतीनं करणार आहे की मी कुठलाही ट्रेड मग मंगळवारसाठी ठेवणार नाही जो ऑप्शनचा बाईंगचा ट्रेड असेल. ऑप्शन सेलिंगचा ट्रेड असेल तर त्याचा विचार वेगळ्या पद्धतीनं केला जाईल. तर हे झालं बँक निफ्टीमध्ये आपण नक्की काय करायचंय. आता आपण पुढे जाऊया आणि उद्यासाठीच्या इम्पॉर्टंट लेवल बघूया ज्या बँक निफ्टीमध्ये आम्ही काढून ठेवलेल्या आहेत. तर त्या आपण आता इथे पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये तुम्हाला दाखवतोय. तर इथे आपल्याला लक्षात येईल की आपण वरच्या बाजूला आणि खालच्या बाजूला, अ, तीन तीन टार्गेट लेवल काढलेले आहेत. दोन इम्पॉर्टंट लेवल नंतर थोडं झूम लेवल ऍडजस्ट करून घेतो म्हणजे तुम्हाला व्यवस्थित चार्ट दिसू शकेल. ओके, तर इथे तुम्हाला आता बँक निफ्टीचा चार्ट दिसतोय. तर ह्या बँक निफ्टीच्या चार्टमध्ये आता आपण काय केलंय, वरच्या बाजूला ही लेवल काढली आहे. ओके, ही लेवल कोणती आहे, शेहेचाळीस हजार सातशे पंच्याहत्तरची लेवल आहे. खालच्या बाजूला कोणती लेवल काढली आहे, तर ही लेवल काढली आहे. ही लेवल कोणती आहे, तर शेहेचाळीस हजार पाचशे पंच्याहत्तरची आहे. म्हणजे खाली शेहेचाळीस हजार पाचशे पंच्याहत्तर, वर शेहेचाळीस हजार सातशे पंच्याहत्तर, दोनशे पॉईंटचा डिफरन्स आहे. अडीचशेचा जर डिफरन्स आहे किंवा त्याच्यापेक्षा जास्त असेल तर आपण एक सेंटर लाईन काढतो. आता इथे सेंटर लाईनची आवश्यकता नाहीये. आता आपल्याला काय करायचं आहे, मार्केटमध्ये जर फ्लॅट ओपनिंग झालं बँक निफ्टीमध्ये तर आपल्याला थोडा वेळ वाट बघायची आहे. याचं कारण असं आहे की आज आपल्याला गॅप अप ओपन झाल्यामुळे आपण वर गेलोय, तर ही जी आता गॅप तयार झालेली आहे म्हणजे ही इथपासून इथपर्यंत साधारणपणे व्हर्च्युअली बघायला गेलं तर ही गॅप तयार झाली आहे. तर खाली येताना आता ही गॅप आपल्याला सपोर्ट म्हणून काम करणार आहे, आपण मगाशी बघितलेलं आहे. तर त्याच्यामुळे आपल्याला थोडीशी वाट काय बघायची आहे की जर इथे ओपन झालं तर मग वरच्या बाजूनं ब्रेकआउट येतोय का, ब्रेकआउट जर आला शेहेचाळीस हजार सातशे पंच्याहत्तरच्या वर टिकत असेल तर मग आपण काय करू शकतो, शेहेचाळीस हजार आठशे पंच्याहत्तर आणि शेहेचाळीस हजार नऊशे पंच्याहत्तर अशी आपण दोन टार्गेट ठेवू शकतो. याच्यापेक्षा जास्त टार्गेट लगेच का नाही ठेवता येणार, कारण सत्तेचाळीस हजारला आपल्याला अजूनही रेझिस्टन्स आहे, आजही ते सिद्ध झालंय. त्याच्या जवळपास पोहोचल्यानंतर एक मोठं सेलिंग आपल्याला बघायला मिळालं. त्यामुळे इथून वर जात असू तर आपल्याला जास्तीत जास्त ही दोन टार्गेट ठेवता येतील. त्यानंतर थोडंसं प्रॉफिट बुकिंग आलं, पुन्हा जर समजा ही लेवल ब्रेक करून सत्तेचाळीस हजार सुद्धा ब्रेक होत असेल तर मग सत्तेचाळीस हजार पंच्याहत्तर हे आपल्यासाठी शेवटचं टार्गेट असणार आहे. तर ही गोष्ट तेजी करताना लक्षात ठेवा. मंदी जर करायची असेल तर ती सुद्धा आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की समजा इथे फ्लॅट ओपन झालं आणि खाली येत असेल, खाली येत असेल तर ही लेवल जर ब्रेक झाली तरच आपल्याला थोडीशी मंदी होऊ शकते आणि ज्याच्यामध्ये पहिलं टार्गेट शेहेचाळीस हजार चारशे पंच्याहत्तर आणि दुसरं टार्गेट शेहेचाळीस हजार तीनशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त एवढंच ठेवावं लागेल, कारण इथे आपल्याला माहिती आहे, मी आत्ताच दाखवलं होतं तुम्हाला की इथे आपल्याला एक गॅप तयार झालेली आहे आणि ही गॅप जर तुम्ही एक्सटेंड केली तर जास्तीत जास्त ही लेवल जवळची आहे, म्हणून मी थोडं आणि सेलिंगमध्ये थोडी खालची लेवल असली तरी चालते, म्हणून मी ह्या दोन लेवल ठेवलेल्या आहेत. तर जसं वर जाताना ह्या दोन लेवल आपल्याला विचार करायचा आहे, अ, टार्गेटसाठी, खाली येताना सुद्धा ह्या दोन लेवलचा विचार करायचा आहे. समजा खाली आलं इथपर्यंत, पुन्हा एक बाउन्स आला आणि परत खाली जात असेल आणि शेहेचाळीस हजार तीनशे पंच्याहत्तर पुन्हा ब्रेक होत असेल प्राइस ऍक्शन बनवून, तर मग शेहेचाळीस हजार दोनशे पंच्याहत्तर हे तिसरं टार्गेटचा विचार आपण करू शकतो. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात आली असेल. हे झालं निफ्टीचं सुद्धा अतिशय विस्तृत असं विश्लेषण. आता आपण उरलेले जे दोन इंडेक्स आहेत त्याचा चार्ट वर मी सर्व लेवल्स काढलेले आहेत, तर त्यामुळे त्या लेवल्स मी आता तुम्हाला दाखवायला सुरुवात करतो. सगळ्यात पहिल्यांदा आपण फिन निफ्टीचा चार्ट बघूया, ज्याच्यामध्ये मी सर्व लेवल्स काढलेले आहेत. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला फिन निफ्टीमध्ये सुद्धा दोन इम्पॉर्टंट लेवल आणि आपल्याला टार्गेट लेवल्स दिसत आहेत. तुम्हाला पाहिजे असेल तर ह्या चार्टचा तुम्ही काय करू शकता, स्क्रीनशॉट काढून ठेवू शकता. त्यानंतर आपण पुढे जाऊया आणि निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्सचा विचार करूया. तर त्याचा चार्ट मी तुम्हाला इथे दाखवतोय. निफ्टी मिड कॅप सिलेक्ट मध्ये आज खूप मोठी तेजी आपल्याला बघायला मिळाली. हे हाय बीटा स्टॉक असतात, मार्केटमध्ये थोडीशी तेजी होत असली तर ह्याच्यामध्ये जास्त तेजी होते, मार्केटमध्ये थोडीशी मंदी होत असली तर ह्याच्यामध्ये जास्त मंदी होते. हाय बीटा स्टॉक म्हणजे इंडेक्स निफ्टीमध्ये साधारणपणे जेवढी मुवमेंट होते त्या त्याच्या किती प्रमाणात दुसऱ्या स्टॉकमध्ये मुवमेंट होते, ती जास्त असेल तर त्याला हाय बीटा म्हटलं जातं, लो असेल तर त्याला लो बीटा म्हटलं जातं. तर ह्या पद्धतीने आपल्या लक्षात येईल की मिड कॅप सिलेक्ट हा हाय बीटा इंडेक्स आहे, तर त्याच्यामुळे इथे आपल्याला खूप मोठी तेजी बघायला मिळाली होती. तर <clears throat> इथे तुम्हाला, अ, निफ्टी मिड कॅप सिलेक्ट मधल्या दोन इम्पॉर्टंट लेवल, वरचे तीन टार्गेट आणि खालचे तीन टार्गेट दिसत आहेत. तुम्ही पाहिजे तर याचा सुद्धा स्क्रीनशॉट काढून ठेवू शकता. तर हे झालं इंडेक्सचं विश्लेषण. आता आपण आपल्या या व्हिडिओमध्ये थोडंसं पुढे जाऊया आणि स्टॉकचं अनालिसिस करायला सुरुवात करूया. त्यासाठी मी पुन्हा एकदा चार्टवर येतोय. सगळ्यात पहिल्यांदा टाइम फ्रेम जी आहे ही डेली टाइम फ्रेम आपण सेट करतोय. झूम लेवल थोडे ऍडजस्ट करून घेऊ म्हणजे चार्ट आपल्याला व्यवस्थित समजू शकेल. त्यानंतर मी तुमच्यासाठी काढलेले, अ, जे काही स्टॉक आहेत ते एकत्र करतो आणि आपण बघायला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला जो स्टॉक बघायचा आहे त्या स्टॉकचं नाव आहे Muthoot finance limited. Muthoot finance limited या स्टॉकमध्ये आपण बघू शकतो मागचे अनेक दिवस आपल्याला ही लेवल जी आहे, मी मुद्दाम लाल रंगामध्ये दाखवलेली लेवल आहे, ही लेवल म्हणजे साधारणपणे चौदाशे त्रेचाळीस रुपयाची ही आपल्याला रेझिस्टन्स म्हणून काम करताना दिसते. इथे रेझिस्टन्स म्हणून काम केलंय, इथे रेझिस्टन्स, इथे रेझिस्टन्स, इथे रेझिस्टन्स, आज इथे रेझिस्टन्स. म्हणजे तुमच्या लक्षात येईल या सगळ्या ठिकाणी त्या लेवलच्या वर एकदा तर किंमत गेली होती, इथे पण थोडी गेली होती, इथे पण, पण त्याच्यावर आपल्याला क्लोजिंग येत नाही. तर त्याच्यामुळे आता पुन्हा एकदा इथे डब्ल्यू पॅटर्न सारखा पॅटर्न तयार झालाय. तुम्ही बघू शकता हे सेलिंग झालं, हा लो आपल्याला खाली बनला, त्यानंतर एक बाउन्स आला. आता बाउन्स खरं म्हणजे इथपर्यंत गेला स्टॉकमध्ये बऱ्याच वेळेला असं आपल्याला बघायला मिळतं, पण आपण असं लक्षात घेऊया की जास्तीत जास्त कॅन्डलमध्ये हा हाय बनला, तर इथपर्यंत तेजी झाली, पुन्हा खाली गेलं आणि आता आपण वर जात असताना डब्ल्यू पॅटर्नचा इथे ब्रेकआउट देतोय. तर इथे आपल्या लक्षात येईल हा लो आपल्याला वर बनला, पहिला खाली बनला, दुसरा वर बनला, डब्ल्यू पॅटर्न बनलाय, ब्रेकआउट आलाय. जर उद्या ही लेवल तोडून वर टिकत असेल तर आपल्याला वर जाताना चांगलं टार्गेट बघायला मिळू शकतं. पंधराशे पंधराशे वीस असं टार्गेट आपल्याला मुथूट फायनान्स या स्टॉकमध्ये बघायला मिळू शकतं. अर्थात ते एका दिवसात येईल असं काही नाही, त्याच्यासाठी आपल्याला एखादा आठवडा वाट बघायला लागू शकते. त्यानंतर आपण दुसरा स्टॉक बघणार आहे भारत हेवी इलेक्ट्रिकल्स लिमिटेड अर्थात भेल. ह्या स्टॉकमध्ये आपण हा स्टॉक पूर्वी सुद्धा बघितलेला आहे. मी तुम्हाला इथे सांगितलं होतं काय होतंय, हळूहळू हळू आपल्याला ह्या तीन चार दिवसामध्ये इथे जर बघितलं तर हळूहळू आपल्याला काय होतं होतं प्राइस हळूहळू व्होलॅटिलिटी कमी होताना दिसत होती. म्हणजे वरनं हाय आपल्याला हळूहळू कमी होताना दिसत होते, लो सुद्धा आपण वर सरकताना दिसत होते. असं ज्या वेळेला ट्रायंगल पॅटर्न तयार होतो, म्हणजे तुम्ही जर बघितलं तर ह्याला आपण ट्रायंगल पॅटर्न म्हणतो, कारण असा आपल्याला त्रिकोण तयार होतो. तर असं जेव्हा होतं तेव्हा एक तर वरच्या दिशेनं ब्रेकआउट येतं किंवा खालच्या दिशेनं ब्रेकआउट येतं. आपल्याला वरच्या दिशेनं ब्रेकआउट आलंय आणि हे आपण काल सुद्धा हा स्टॉक बघितलेला होता. त्यानंतर आज आपल्याला हे टार्गेट बघायला मिळालं. आपलं खरं टार्गेट अजून थोडंसं वर आहे, दोनशे त्रेचाळीस रुपयापर्यंत हा स्टॉक वर जाताना बघायला मिळू शकतो. स्टॉकचं नाव आहे भेल अर्थात भा-, भारत हेवी इलेक्ट्रिकल्स लिमिटेड. तर त्यानंतर आपण तिसरा स्टॉक बघूया. ह्या स्टॉकचं नाव आहे जिंदाल स्टील अँड पॉवर. तर ह्याच्यामध्ये पण जे एस पी एल मध्ये सुद्धा आपल्याला काय लक्षात येतंय तर इथे सुद्धा डब्ल्यू पॅटर्न तयार झालेला तुम्हाला दिसतोय. तर एक मोठं सेलिंग झालं आपल्याला साधारणपणे ह्या आसपास लो बनला, त्यानंतर एक बाउन्स आला. पहिल्या बाउन्सला काय आपण लगेच बाय करत नाही, पुन्हा एकदा सेलिंग आलं, साधारण इथे लो बनला आणि आता आपल्याला डब्ल्यू पॅटर्नचा ब्रेकआउट दिला. पहिला लो आहे तो लोअर लो आहे, दुसरा लो आहे तो हायर आहे आणि आपल्याला डब्ल्यू पॅटर्नचं ब्रेकआउट मिळालेलं आहे. जर समजा, अ, Jindal steel and power limited या स्टॉकमध्ये इथून तेजी होणार असेल तर आपल्याला आठशे चाळीस रुपयाच्या आसपास टार्गेट बघायला मिळू शकतं. आठशे चाळीस ते आठशे पन्नास या आसपास आपल्याला या स्टॉकमध्ये आणखीन तेजी होताना बघायला मिळू शकते. स्टॉकचं नाव आहे Jindal steel and power limited. त्यानंतर आपण शेवटच्या स्टॉककडे जाऊया. या स्टॉकचं नाव आहे भारती एअरटेल लिमिटेड. टेलिकॉम क्षेत्रातली ही कंपनी आहे. आपल्याला ह्या स्टॉकमध्ये अतिशय चांगली तेजी झालेली बघायला मिळाली होती. मात्र आज चांगल्या मार्केटमध्ये ह्या स्टॉकमध्ये आपल्याला बेअरिश एनगल्फिंग पॅटर्न झालेला आहे. तुम्ही बघू शकता आदल्या दिवशीचं तेजीची कॅन्डल होती, छोटी कॅन्डल होती. आज आपण त्याचा हाय पण मोडला, लो पण मोडला आणि लो मोडून खाली क्लोजिंग दिलेलं आहे. तर ह्याला आपण बेरिश एनगल्फिंग कॅन्डल असं म्हणतो. आदल्या दिवशीच्या कॅन्डलचा हाय पण मोडला, लो पण मोडला आणि लाल रंगाची कॅन्डल जर असेल तर आपण त्याला बेरिश एनगल्फिंग कॅन्डल असं म्हणतो. तर इथे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की जर हा लो, आजचा लो उद्या ब्रेक झाला तर ह्या स्टॉकमध्ये आणखीन सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं आणि हा स्टॉक खाली येताना बाराशे रुपयाच्या आसपास येऊ शकतो. तिथूनही खाली येत असेल तर अकराशे ऐंशी पर्यंत येऊ शकतो, अकराशे साठ रुपयापर्यंत सुद्धा खाली येताना आपल्याला बघायला मिळू शकतो. तर हा आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की ही मुवमेंट आता कशा पद्धतीनं होती. अर्थात एक एक टार्गेट घेऊनच विचार सध्या करू शकतो आपण. तर हे झालं निफ्टी बँक निफ्टी बरोबरच चार स्टॉकचं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि चांगल्या चांगल्या कमेंट करायला विसरू नका. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.